कंपनीच्या नोंदणीतील टप्पे. यामध्ये प्रामुख्याने डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र मिळविणे म्हणजेच DSC, त्यानंतर डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र MCAकडे पाठविणे, त्यानंतर संचालक ओळख क्रमांक मिळविणे म्हणजेच DIN, त्यानंतर कंपनीचे नाव आरक्षित करण्यासाठी प्रस्ताव सादर करणे, त्यानंतर घटनापत्रक व नियमावलीला अंतिम स्वरूप देणे, घटनापत्रक व नियमावलीवरील सही, मुद्रांक व दिनांक याबाबतची पूर्तता करणे, कंपनी नोंदणीसाठीची इतर महत्त्वाची कागदपत्रे तयार करणे, पत्त्यासंबंधीच्या सूचना तयार करणे, वैधानिक घोषणापत्र तयार करणे, त्यानंतर कंपनीच्या नोंदणीचा प्रस्ताव व दस्तावेज सादर करणे आणि त्यानंतर नोंदणी प्रमाणपत्र मिळणे, असे ते कंपनीच्या नोंदणीतील टप्पे आहेत. यामधील पहिला टप्पा म्हणजे डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र म्हणजे DSC मिळविणे. आता डिजिटल सिग्नेचर सर्टिफिकेट म्हणजेच DSC ही व्यक्तीची डिजिटल पद्धतीची स्वाक्षरी असते. याचा उपयोग ई कागदावर स्वाक्षरीसाठी केला जातो. म्हणजेच इलेक्ट्रॉनिक पद्धतीने सादर केल्या जाणाऱ्या कागदपत्रावर स्वाक्षरी करण्याचा अधिकार असणाऱ्या व्यक्तीसाठी डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र घ्यावे लागते. डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्रासाठी प्रवर्तक व कंपनीचे प्रस्तावित पहिले संचालक यांना प्रमाणित अधिकाऱ्याकडे अर्ज करावा लागतो. त्यानंतर दुसरा टप्पा आहे संचालकाचे डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्रावरील नाव MCAकडे म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सकडे पाठविणे. या ठिकाणी संचालकाच्या नावे डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर त्याची नोंद मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सकडे करणे आवश्यक असते. त्यानंतर प्रत्येक संचालकाला MCAकडून डीन मिळतो. डीन म्हणजे डायरेक्टर आयडेंटिफिकेशन नंबर मिळतो. त्यानंतरचा टप्पा आहे संचालक ओळख क्रमांक मिळविणे म्हणजेच डायरेक्टर आयडेंटिफिकेशन नंबर मिळविणे, त्याला आपण डीन म्हणतो, DIN. प्रस्तावित कंपनीच्या प्रथम संचालकापैकी ज्या संचालकाकडे संचालक ओळख क्रमांक म्हणजेच डीन नाही, अशा संचालकांना कंपनी व्यवहार मंत्रालयाच्या पोर्टलवरून केंद्र सरकारकडे संचालक ओळख क्रमांकासाठी विहित नमुन्यात अर्ज करावा लागतो. हा डायरेक्टर आयडेंटिफिकेशन नंबर म्हणजेच डीन कंपनीचा संचालक म्हणून नियुक्त केल्या जाणाऱ्या व्यक्तीचा 8 अंकी नंबर असतो. त्यानंतरचा टप्पा आहे कंपनीचे नाव आरक्षित करण्यासाठी प्रस्ताव सादर करणे. प्रस्तावित कंपनीचे नाव निश्चित करण्यासाठी प्रवर्तक रन म्हणजे रिझर्व्ह युनिक नेम अशा फॉर्ममध्ये भरून MCA पोर्टलवरून केंद्रीय नोंदणी केंद्राकडे म्हणजे CRCकडे विहित शुल्कासह पाठविला जातो. आता केंद्रीय नोंदणी केंद्र म्हणजेच सेंट्रल रजिस्ट्रेशन सेंटर हा कंपनीच्या नोंदणीसाठी सुविधा जलद गतीने पुरवणारे, म्हणजेच कंपनीचे नाव आरक्षित करणे, डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र मिळवून देणे यासाठीचे केंद्र आहे, ते म्हणजे CRC म्हणजे केंद्रीय नोंदणी केंद्र, सेंट्रल रजिस्ट्रेशन सेंटर. त्यानंतर आहे घटनापत्रक व नियमावली. कंपनी नोंदणीसाठी घटनापत्रक व नियमावली हे दोन महत्त्वाचे दस्तऐवज आहेत. कंपनी नोंदणीसाठी हे दस्तऐवज सादर करावे लागतात. या दस्तऐवजामध्ये कंपनीच्या उद्दिष्टाशी निगडीत कायदेशीर व तांत्रिक बाबीचा आणि नियमांचा स्पष्ट उल्लेख असतो. प्रवर्तक घटनापत्रक व नियमावली तयार करण्यासाठी कंपनी सचिव व कायदेतज्ञ किंवा इतर व्यक्तीची मदत घेतात. त्यानंतरचा घटक आहे घटनापत्रक व नियमावलीवरील सही, मुद्रांक व दिनांक. कंपनीच्या घटनापत्रकावर सह्या देणाऱ्या व्यक्तींनी स्वतःच्या हस्ताक्षरात स्वतःचे नाव, पत्ता, हुद्दा, व्यवसाय लिहून एका साक्षीदाराद्वारे सही करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर साक्षीदाराची नाव, पत्ता, हुद्दा हे सुद्धा सविस्तर अपेक्षित आहे. घटनापत्रक व नियमावलीवरील सह्या झाल्यानंतर भारतीय मुद्रांक कायदा 1899 नुसार कंपनीच्या अधिकृत भांडवलावर मुद्रा शुल्क भरावे लागते. हे शुल्क कंपनीच्या भाग भांडवलावर तसेच त्या त्या राज्यावर अवलंबून असते. घटनापत्रक व नियमावलीवरील दिनांक असणे आवश्यक असते. हा दिनांक मुद्रांक दिनांक असू शकतो किंवा त्यानंतरचा दिनांक असू शकतो. मुद्रा शुल्क कंपनी नोंदणीच्या वेळी भरावे लागते. आता यानंतरचा कंपनीच्या नोंदणीतील किंवा नोंदणी अवस्थेतील जो टप्पा आहे तो म्हणजे कंपनी नोंदणीसाठी लागणारी इतर महत्त्वाचे कागदपत्रे. त्यामध्ये संचालकाचं संमतीपत्र की ज्या व्यक्तींनी प्रथम संचालक म्हणून काम करण्याचे निश्चित केले आहे अशा संचालकाने लेखी संमतीपत्र द्यावे लागते. त्यानंतर व्यवस्थापक व चिटणीसाविषयी माहिती द्यावी लागते. त्यामध्ये कंपनीच्या नियमावलीवर सही करणाऱ्या व्यवस्थापक, चिटणीस इत्यादीविषयी माहिती प्रस्ताव सादर करण्यासाठी सह्या आवश्यक असतात.
तसेच घटनापत्रकावर स्वाक्षरी करणाऱ्या व्यक्ती व प्रथम संचालकाचे घोषणापत्र आवश्यक असते. घटनापत्रकावर सही करणारी प्रत्येक व्यक्ती आणि नियमावलीत नमूद केलेल्या प्रत्येक पहिल्या संचालकाकडून मागील 5 वर्षात ते कोणत्याही कंपनीच्या प्रवर्तन, स्थापना किंवा व्यवस्थापन संदर्भात दोषी नसल्याबाबतचे घोषणापत्र घ्यावे लागते. तसेच कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे सादर केलेले सर्व दस्तऐवज अचूक, पूर्ण व सत्य असल्याचेही घोषित करावे लागते. त्यानंतरचा टप्पा आहे पत्त्यासंबंधीची सूचना. नोंदणीच्या वेळी प्रस्तावित कंपनीच्या नोंदणीकृत कार्यालयाचा पत्ता निश्चित नसल्यास प्रवर्तक संदेशवहनासाठी कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे पत्त्यासंबंधी सूचना देते. कंपनी कायदा 2013नुसार कंपनीच्या नोंदणीनंतर 30 दिवसाच्या आत नोंदणीकृत कार्यालयाच्या पत्त्याची सूचना देणे आवश्यक आहे. त्यानंतरचा टप्पा आहे वैधानिक घोषणापत्र. कंपनीच्या स्थापनेतील संबंधित ॲडव्होकेट, कंपनी चिटणीस, कॉस्ट अकाउंटंट किंवा चार्टर्ड अकाउंटंट यांनी नियमावलीत नोंद असलेले संचालक, व्यवस्थापक किंवा चिटणीस यांनी कंपनी नोंदणीसंबंधी सर्व कायदेशीर बाबी पूर्ण केल्याचे घोषणापत्र द्यावे लागते. त्यानंतरचा टप्पा आहे कंपनी नोंदणीसाठीचा प्रस्ताव व दस्तऐवज सादर करणे. कंपनी नोंदणीसाठीचे सर्व दस्तऐवज तयार झाल्यानंतर प्रवर्तकाने विहित नमुन्यात प्रस्ताव अर्ज व शुल्क भरून कंपनी नोंदणी कार्यालयाकडे सादर करावे. इलेक्ट्रॉनिक पद्धतीने कंपनीची नोंदणी करण्यासाठी सरलीकृत प्रणाली आहे. नियम 38 नुसार पासून ही सुधारणा करण्यात आलेली आहे. कंपनी नोंदणीसाठी INC 32 हा एकच फॉर्म सादर करावा लागतो. त्याला स्पीक ईचा वापर खालील नोंदणीसाठी केला जातो. त्यामध्ये कंपनीचे नाव आरक्षित करणे, नवीन कंपनीची स्थापना करणे, संचालक ओळखपत्र क्रमांक मिळविणे, पॅन आणि टॅन मिळविणे. आता पॅनच्या बाबतीत पॅन, PAN म्हणजे परमनंट अकाउंट नंबर. आयकर विभागाकडून इन्कम टॅक्स डिपार्टमेंट हा 10 डिजिटल नंबर देतो, 10 अंकी डिजिटल नंबर देतो किंवा दिला जातो. टॅक्स भरणाऱ्या व्यक्तीचा हा ओळख क्रमांक असतो. त्यात अंक व अक्षराचा समावेश असतो. त्यानंतर टॅन म्हणजे TAN. टॅनचा अर्थ टॅक्स अकाउंट नंबर. आयकर विभागाकडून कर वजा करून त्याचा भरणा करण्याची जबाबदारी असणाऱ्या संस्थांना हा 10 अंकी डिजिटल नंबर किंवा डिजिट क्रमांक दिला जातो. यात अंक व अक्षराचा समावेश असतो.
त्यानंतरचा टप्पा आहे कंपनी नोंदणीचे प्रमाणपत्र मिळविणे. नोंदणी अधिकारी दस्तऐवज व सर्व कागदपत्राची छाननी करतो. सर्व बाबीची पूर्तता झाली आहे का याची खात्री झाल्यास तो कंपनीचे नाव कंपनी नोंदवहीत नोंदवून घेतो. नोंदणीच्या बाबतच्या सर्व कायदेशीर बाबीची पूर्तता झाल्यावर नोंदणी अधिकाऱ्याची सही व स्वतःच्या सही शिक्क्यानिशी विहित नमुन्यात नोंदणी प्रमाणपत्र देतो. याचाच अर्थ नोंदणीच्या तारखेपासून कंपनी अस्तित्वात आली असा होतो. आता नोंदणी प्रमाणपत्रातील तपशील पाहत असताना त्यामध्ये प्रामुख्याने कंपनीचे नाव, नोंदणीचा दिनांक, कंपनी ओळख क्रमांक म्हणजेच कॉर्पोरेट आयडेंटिटी नंबर, त्याला आपण CIN म्हणतो, त्याच्यानंतर पॅन नंबर, टॅन नंबर आणि नोंदणी अधिकारी.